अशी आहे की chandrapur शहरामध्ये गेल्या चार वर्षापासून मी ओरडतो आहे की chandrapurमध्ये ड्रग्ज वाढत आहे. मागचे जे एस पी होते संदीप दिवाण यांनी आम्हाला सांगितलं की ड्रग्सची ऍक्टिव्हिटी वाढत नाही आहे, तुम्ही जोरगावर काहीतरी बोलता. आणि दोन तीन लोकांना आम्ही क-, हे केलं तर त्यांच्याकडे सहा ग्रॅमपेक्षा कमी व-, वजन असलेले ड्रग्ज मिळाले. परंतु जे प्रकरण समोर येत आहे, जे समोर आलेले, एका विद्यार्थी कार चोरली, कार पेटवून टाकली, काही ड्रग्ज घेतलेल्या मुलांनी एटीएम फोडलं. काल तर हद्द झाली, रस्त्यामध्ये थांबवून मुलांना त्यांनी ड्रग्ज घेतलेल्या मुलांनी त्यांना चाकू दाखवलं, पैसे मागितले, एटीएम हिसकलं आणि त्याला किडनॅप करण्याची सुद्धा धमकी दिली. ह्या सगळ्या ड्रग्ज ऍक्टिव्हिटी ज्या पुढे आलेल्या आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणून आमची प्रशासनाला विनंती आहे, नव्हे चेतावणी आहे की तुम्ही हे ड्रग्ज ऍक्टिव्हिटी ज्या chandrapurमध्ये वाढत आहे, दिवसेंदिवस वाढत आहे, बेरोजगारी असल्यामुळे वाढत आहे आणि जे ड्रग्ज पोलीसच्या दुर्लक्षपणामुळे वाढत आहे ते तुम्ही मात्र केलं पाहिजे. हे गाव वाचवण्याची जबाबदारी एक या गावचा नागरिक म्हणून माझी आहे. बाहेरचे आले असतील त्यांची नसेल कदाचित, परंतु या भूमीचा पुत्र म्हणून माझी आहे. आणि जर ड्रग्ज वाचवण्याच्या विरुद्ध विकणारे असतील आणि आम्हाला जर कळलं, पोलीस प्रशासन जर याच्याकडे जर लक्ष देणार नसेल, पोलीस प्रशासन जर गंभीर नसेल, तर मग आम्ही आमच्या पद्धतीने chandrapurकर आम्ही तेवढे सक्षम आहोत, आम्ही आमच्या पद्धतीने या गोष्टीचा समाधान.